प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीस मेच्या भागामध्ये मुक्ता आपल्या क्लिनिकमध्ये असते. त्यावेळेला अचानकपणे तिकडे सागर येतो आणि मुक्ताला सरप्राईज देतो. मुक्ता आता सागरकडे पाहत बसते आणि हे काय सागर, तुम्ही इकडे आलात, तुमचा दात दुखतोय का, नक्की काय झालंय? यावरती सागर म्हणतो, अच्छा म्हणजे माझा दात दुखला कीच मी इकडे यायचं का? मुक्ता म्हणते, जनरली लोक दात दुखल्यावरतीच डेंटल क्लिनिककडे येतात ना, म्हणूनच तुम्ही आलात ना. यावरती मु- सागर म्हणतो, अच्छा म्हणजे मी लोक आहे का, मी लोकांसारखा आहे का की दात दुखले म्हणून डेंटल क्लिनिकमध्ये आलोय? अहो नवरा आहे मी तुमचा नवरा, आज मी एक प्रथा मोडण्यासाठी आलोय. यावरती मुक्ता म्हणते, आज तुमच्याकडे खूप सारा वेळ दिसतोय, प्रथा अँड ऑल चाललंय तरी काय, आता कोणती प्रथा मोडायला तुम्ही आलात आणि नक्की तुमचा मूड तरी काय आहे? यावरती सागर म्हणतो, माझा मूड एकदम भन्नाट आहे आणि ही प्रथा मोडण्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. मुक्ता म्हणते, कोणती प्रथा? यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, जनरली बायको ना नवऱ्याकडच्या मागे लागते की मला शॉपिंगला घेऊन चला, शॉपिंगला घेऊन चला, आणि नवरा जनरली टाळत असतो. पण हा एकमेव नवरा आहे जो बायकोला म्हणत आहे, चल शॉपिंगला, चल शॉपिंगला, मी तुला शॉपिंगला घेऊन जातोय. आज मी तुमच्यासाठी खूप शॉपिंग करणार आहे आणि मस्तपैकी माझ्या आवडीच्या साड्या घेणार आहे. यावरती मुक्ता म्हणते, काय आज तुमच्या आवडीच्या तुम्ही साड्या घेणार का? सागर म्हणतो, हो तर, कारण कसं होतं ना, आपण दोघे कुठेही बाहेर गेलो ना आणि बाजूबाजूला उभं राहतो की मी इतका स्मार्ट हँडसम दिसतो आणि तुम्ही एकदम ॲव्हरेज दिसता. मुक्ता म्हणते, काय? आणि ती सागरला मारायला धावते. सागर म्हणतो, मग काय, माझी कपड्यांची चॉईस एकदम रॉयल असते आणि तुम्ही तुम्ही असे कपडे घालता की सगळ्यांना वाटतं की ही सागर कोळीची बायको आहे. त्यामुळे आता माझ्या बाजूला तुम्ही उभं राहाल ना तर माझ्यासारखेच अगदी रॉयल कपडे मी तुम्हाला माझ्या चॉईसचे घेणार आहे. मग कसं वाटेल लोकांना, नवरा बायको बाजूला उभे आहेत. यावरती मुक्ता म्हणते, काय तुम्ही मला असं म्हणताय? उलट लग्नामध्ये सगळेजण विचार करत होते की हा खडूस नवरा मला कसा मिळाला, म्हणजे इतक्या खडूस नवऱ्याला इतकी सुंदर आणि इतकी शालीन बायको मिळाली. सागर हसायला लागतो आणि मुक्ता म्हणते, काय म्हणजे मी शालीन नाही आहे का? सागर म्हणतो, कोण म्हटलं शालीन नाही, मी ते सुंदरसाठी हसलो. मुक्ता म्हणते, सागर you rude, असं म्हणत ती आता सागरला मारायला धावते. सागर आणि मुक्ता यांचं छानपैकी भांडणाचं छान चालू असतं आणि लुटुपुटूची भांडणं, प्रेमाची भांडणं दोघांची चालू असतात. मग सागर मुक्ताला आपल्या जवळ घेतो आणि म्हणतो, आज तुम्हाला माझ्या चॉईसचे कपडे घेऊन अगदी माझ्या चॉईसप्रमाणे मला सजवायचं आहे. मुक्ता म्हणते, खरंच? असं म्हणत मुक्ता आता सागरच्या जवळ येते. सागर तिला आपल्या मिठीत घेतो आणि दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात आणि बराच वेळ दोघं जण एकमेकांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करत असतात. आणि तेवढ्यात अचानकपणे आरती तिकडे येते. आरतीला कल्पना नसते की सागर आतमध्ये आहे, त्यामुळे नॉक न करता आरती आत येते आणि समोरचं दृश्य बघून ती डोळे मिटते आणि सॉरी सॉरी असं म्हणायला लागते. त्यावरती मुक्ता सागर थोडेसे ऑकवर्ड होतात आणि एकमेकांपासून बाजूला होतात.
आरतीला पाहिल्यावरती मुक्ता म्हणते, काय काय आहे तुझ्याकडे माझं काम? असं म्हटल्यावरती आरती सांगते की आपल्या पुढच्या आपल्या पुढच्या अपॉइंटमेंट लाईनअप आहेत ना. मग सागर आणि मुक्ता आता एकमेकाकडे पाहून हसायला लागतात. तोपर्यंत इकडे आता सावनीची कारस्थानं चालू असतात. सावनी म्हणते, बघ बाकी सगळं काहीही झालं तरी चालेल, पण आता आपलं मिशन असलं पाहिजे ते म्हणजे सागर आणि मुक्ता यांना वेगळं करण्यासाठी त्यांची बदनामी, त्यांची इतकी बदनामी करायची ना की त्यांना कुठे तोंड दाखवायला जागाच उरणार नाही आणि या बदनामीची सुरुवात आपण लवकरात लवकर करायलाच पाहिजे. हर्ष म्हणतो, कसं आहे ना सावनी, मी नेहमी तुझ्या दोन पावलं आधी विचार करतो, तू हा विचार करायच्या आधीच मी हा विचार केला सुद्धा आणि तो अंमलात सुद्धा आणलाय. यावरती सावनी म्हणते, काय तू विचार केलास आणि अंमलात आणलास, काय केलंस काय तू? यावरती मग मात्र इकडे हर्ष म्हणतो, हा बघ, हा माझा प्यादा, हा माझा प्यादा आणि तोच सत्यजित पाटील, जो सत्यजित पाटील मुक्ताच्या क्लिनिकमध्ये येऊन तुम्ही माझा मुद्दाम दात काढला, सागरसोबत भांडलेला असतो, तोच सत्यजित पाटील दुसरा तिसरा कोणी नसून हर्षचा एकदम जिगरी दोस्त असतो. आता त्याचो आता येतो आणि म्हणतो, यार के लिए सब कुछ, यारसाठी मी काही करू शकतो, असं म्हणत तो आता इकडे हर्षची गळा भेट घेतो. त्यावरती हर्ष म्हणतो, सावनी ओळखलंस का याला? म्हणजे आपण कलकत्त्याला एका असाइनमेंटसाठी गेलो होतो, तिथे आपली भेट झाली होती. सावनी म्हणते, हो हो ओळखलं मी याला. यावरती इकडे आता लगेचच हर्ष म्हणतो, हाच हाच आपला प्यादा आहे आणि याने आपलं काम अचूक सुरू केलेलं आहे, असं म्हणत हर्ष आता हर्ष हर्षवर्धन सावनीची आणि सत्यजितची ओळख करून देतो आणि मुक्ताची बदनामी करण्यासाठीचा प्लॅन आता सावनीच्या समोर येतो. तोपर्यंत इकडे माधवी आणि पुरुषोत्तम आपल्या घरी असतात आणि पुरुषोत्तम पेपर वाचत असतो. माधवी सगळी यादी करत असते, लग्नामध्ये कुणाला बोलवायचं, किती आमंत्रणं करायची, काय तयारी करायची, ही सगळी लिस्ट चालू असताना इकडे आता पुरुषोत्तम म्हणतो, अगं मुक्ताच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा बोलवावं लागेल ना? यावरती माधवी म्हणते, हे काय मुक्ताच्या मित्रमैत्रिणींना बोलवायचंय पण मी कसं बोलवणार? त्यांची यादी, त्यांचे नंबर, कुणाकुणाला बोलवायचं हे सगळं मुक्ताच सांगेल ना, सध्या माझ्याकडे काहीच नाहीये. पुरुषोत्तम म्हणतो, मग मुक्ता आली ना की तू विचार. यावरती माधवी म्हणते, हो. पुरुषोत्तम म्हणतो, आणि एक सांगू का, तू खूप स्वतःला त्रास करून घेतेस बरं का, अगं इतका स्वतःला त्रास करून घेऊ नको, आत्ताच आजारपणात न उठलेस. यावरती माधवी म्हणते, अरे पुरू, आपल्याला दुसरं कामं करायला आहे तरी कोण, ही सगळी कामं मलाच करायला लागणार आहे ना. म्हणजे आता वंदू इकडे असती तर वंदूने सगळी धावपळ केली असती रे, पण मिहिकाला मिहिकाला आत्ता सध्या माझ्याशिवाय दुसरं कुणी आहे का, त्यामुळे आता मलाच हे सगळं करायला पाहिजे, असं म्हणत माधवी डोक्याला हात लावते. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, कसं आहे ना, हे लग्न झालं ना की आपण आता छानपैकी अक्कलकोटला जाऊया आणि अक्कलकोटून थेट गोवा. माधवी म्हणते, पुरू तुला अक्कल आहे ना, काय अक्कलकोटून गोवा, डायरेक्ट देवदर्शन आणि डायरेक्ट गोवा. यावरती मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, अगं आपण सेकंड हनीमूनला जाऊया. यावरती माधवी म्हणते, ए काय चाललंय तुझं?
आणि यावरती पुरुषोत्तम म्हणतो, मग काय झालं, आपण कोणत्याही क्षणी सेकंड हनीमूनला जाऊ शकत नाही का? माधवी म्हणते, त्याबद्दल नाही बोलत आहे, पण तू तिकडेच गोव्यालाच परत मला घेऊन जाणार का? म्हणजे मला वाटलं कुठेतरी पॅरिस, आयफेल टॉवर अशा ठिकाणी तू मला घेऊन जाशील, पण तुझं तुझं आपलं तेच गोवा आणि अक्कलकोट असं म्हणत दोघांच्या गप्पा चालू असतात. आणि त्याच वेळेला सगळी मंडळी म्हणजे मिहीर, मिहिका आणि आता मुक्ता आणि सागर आतमध्ये एंटर करतात. मिहिका म्हणते, काय चाललंय काय तुमचा विषय? सागर म्हणतो, आत्ता मी ऐकलं पॅरिस आणि आयफेल टॉवर, नक्की काय विषय चाललाय? असं म्हणत आता इकडे सागर प्रश्न विचारतो. त्यावरती मिहिका म्हणते, म्हणजे तुम्ही आमचं डेस्टिनेशन वेडिंग प्लॅन करताय का? तुम्ही डेस्टिनेशन वेडिंग प्लॅन केलं असाल तर सांगा बरं. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, नाही नाही, तुझ्या लग्नासाठी आमचं इतकं बजेटच नाही आहे, आम्ही आमच्या फिरण्याबद्दल बोलत होतो ग, आम्ही दोघं जण चाललोय फिरायला, याच्याबद्दल बोलत होतो. यावरती मिहिका म्हणते, बरोबर आहे, माझं इथे आहे तरी कोण, माझं कोण आहे मला इथे करायला, ना माझी आई आहे आणि काय करणार, असं म्हणत मु- मिहिका मुद्दाम इमोशनली सेंटिमेंट होते. यावरती मुक्ता म्हणते, काय मी नाही आहे का इथे? अगं आत्ता उलट लग्न झाल्यावरती तू माझ्याजवळ येणार आहेस, तुला कळतंय का, आपण दोघी एकत्र येणार आहोत, असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच मिहिकाला मुक्ता जवळ घेते आणि मिहिका रडायला लागते. त्यावरती माधवी म्हणते, काय गं आई नाही असं म्हणतेस का? पण तू ज्या ज्या क्षणाचं तुझं जसं लग्न जवळ येते ना तसं तसं मला किती त्रास होतोय काय सांगू मी तुला. मावशी म्हणून मला जितका त्रास होतोय ना जितका आई म्हणून वंदूला झाला असता, असं म्हणत सगळ्यांचं इमोशनल बोलणं चालू असतं. माधवी तिला आपल्या जवळ घेते आणि आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते. मग मिहिका मावशीला मिठी मारते आणि रडायला लागते. मग आता माधवीच्या पण डोळ्यामध्ये पाणी येतं आणि दोघीजणी रडवेला झालेल्या असतात, त्या खूप भावूक झालेल्या असतात. तोपर्यंत इकडे आता पुरुषोत्तम म्हणतो, हे बघ बाकी काहीही असू दे, म्हणजे या सगळ्या गडबडीमध्ये फिरायला आपण दोघंच जायचं बरं का, म्हणजे इमोशनल झालीस म्हणून अख्ख्या गावाला आपल्यासोबत फिरायला नेऊ नकोस. यावरती सगळेजण हसायला लागतात आणि विषय काय आणि बाबा तुमचं चाललंय काय? माधवी म्हणते, पुरुषोत्तम तुझ्या पुढे ना हद्द झाली हद्द, असं म्हणत ती पुरुषोत्तमला साष्टांग नमस्कारच घालते. हा सगळी मजा मस्ती चालू असते, सगळी धमाल चालू असते, फॅमिली एकत्र टाइम एन्जॉय करत असते. पण त्याच वेळेला मिठामध्ये खडा पडावा तसं आता दाराची बेल वाजते. कुरिअरवाला एक लेटर घेऊन मुक्तासाठी आलेला असतो आणि तो म्हणतो, मुक्ता गोखले तुमच्यासाठी लेटर आहे. मुक्तासाठी लेटर आल्यावर ती मुक्ता ते लेटर उघडते आणि दारातच वाचते. माझ्यासाठी कुणी लेटर पाठवलं असेल? मुक्ताला काहीच कळत नाही. ते लेटर उघडून मुक्ता वाचायला लागते. मुक्ता लेटर वाचते आणि लेटर उघडता उघडताच मुक्ताच्या पायाखालची जमीनच हादरते. जे बघतोय ते सत्य की आपण काय बघतोय हे मुक्ताला काहीच कळत नसतं. त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं, परवाना रद्द करण्याची प्रक्रिया. डेंटल असोसिएशनकडून मुक्ता गोखले यांना हे कळवण्यात येत आहे की तुमच्या निष्काळजीपणा, हलगर्जीपणा आणि पेशंटप्रती तुम्ही केलेला गैरव्यवहार यामुळे तुमच्यावर कारवाई केली जाऊ शकते. याखेरीज तुमचे लायसन्स रद्द होऊ शकते. आपणास आपली बाजू मांडण्याची एक संधी देण्यात येत आहे, तरी अठ्ठेचाळीस तासामध्ये डेंटल असोसिएशनच्या मुख्य कार्यालयाशी संपर्क साधावा. आता मुक्ताला कळतच नाही की मी कोणता हलगर्जीपणा केलाय, मी असं केलंय तरी काय की याच्यामुळे मला अशी नोटीस आले. मुक्ता खूपच घाबरते आणि अचानकपणे आपल्या प्रोफेशनवाले झालेला हा हल्ला मुक्ताला काहीही समजत नसतं की आपण काय करायचं आहे. हे सगळं मनामध्ये चलबिचल चालू असते आणि ती विचार करते या सगळ्या संदर्भात जर का मी घरी काही बोलले किंवा आत्ता घरी मी काही सांगितलं तर सगळ्यांचा मूड ऑफ होईल, उगाचच सगळ्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे सध्या तरी मला काही बोलायला नको, मी काहीच बोलत नाहीये, मी सध्या तरी शांतच बसते, या लेटरबद्दल कुणाला काही सांगत नाही, घरामध्ये आनंदाचं वातावरण तसंच राहू दे. आणि ती लेटर घेऊन आत येते. माधवी म्हणते काय ग, कोण आलंय? यावरती मुक्ता म्हणते नाही नाही अगं ते असोसिएशनकडून लेटर आलेलं आहे. माधवी म्हणते का ग, आभाराचं का, तुझं ते मागे लेक्चर झालं त्या संदर्भात? असं म्हणत माधवीला वाटतं की आपल्या मुलीचे आभार मानण्यासाठी लेटर आले, पण आपल्या मुलीचं लायसन रद्द झालंय किंवा लायसन रद्द करण्याची प्रक्रिया चालू आहे हे माधवीला तिळमात्र कल्पना नसते आणि तशी तिळमात्र कल्पना मुक्ता येऊ सुद्धा देत नाही. पण या सगळ्यामध्ये मुक्ता बाकीच्यांना फसवण्यामध्ये यशस्वी झाली असली तरी सागर सागर आणि मुक्ता आता खऱ्या अर्थाने नवरा बायको म्हणून एकत्र आल्यामुळे ते सागरला लगेचच समजतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तो मुक्ताकडे पाहायला लागतो. काय प्रॉब्लेम असेल, ह्या एवढ्या टेन्शनमध्ये का आहेत असा विचार करत सागर मुक्ताकडे पाहतो आणि आता इकडे मुक्ताच्या मागोमाग बाहेर येतो. मुक्ता कुणालाही काहीही कळू नये किंवा कुणाला काही सांगता येऊ नये म्हणून ती बाहेर आलेली असते. बाहेर आलेल्या मुक्ता पुन्हा पुन्हा लेटर वाचते, नक्की कशाबद्दल हे झालंय, कुणी तक्रार केले हे समजून घेण्याचा प्रयत्न करत असताना तिला अचानकपणे फोन येतो तो म्हणजे आरतीचा. आरती फोन करते आणि मॅडम तुम्हाला माहिती आहे का काय झाले ते? मुक्ता म्हणते अगं आरती इकडे सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे मला न असोसिएटेडकडून लेटर आलेलं आहे माझं लायसन्स रद्द करण्यासाठी, मलाच कळत नाहीये की माझी चुकी काय आहे ती, नक्की काय घडलंय मला काही समजतच नाही. त्यावर ती आरती सांगते अहो मॅडम इकडे काही लोकं आली होती आणि त्या लोकांनी सुद्धा इकडचं बंद करायला सांगितलेलं आहे, म्हणूनच मी तुम्हाला फोन लावायला बाहेर आलेली आहे, मला कळत नाही की मी कसं सिच्युएशन हँडल करू. मुक्ता म्हणते माझं लायसन्स रद्द झाले पण ती लोकं का आली होती, काय त्यांनी तुला सांगितलं? यावरती आरती सांगते तो सत्यम पाटील आपल्याकडे आला होता बघा, तो उद्धट पेशंट, त्या उद्धट पेशंटने कंप्लेंट केली तुमच्या विरुद्ध की तुम्ही त्याचा दात उगाचच काढलात, हलगर्जीपणा केलात, तुमच्या कामात तुम्ही निष्काळजीपणा केलात, ही कंप्लेंट त्याने डेंटल असोसिएशनकडे केल्यामुळे तुमचं लायसन्स बहुतेक रद्द झालं असेल आणि आपलं क्लिनिक बंद करण्यासाठी लोकं आलेली आहेत. असा सगळा खुलासा आरतीकडून मुक्ताला झाल्यावरती मुक्ताला सगळा प्रकार आठवतो आणि हा तो सत्यम पाटील म्हणजे त्या दिवशी आलेला तो माणूस.
इकडे तोपर्यंत सत्यम पाटील, हर्ष आणि सावनी हे बोलत असतात. यावरती सावनी म्हणत असते, पण हे कसं काय मुक्ताची बदनामी करणार? यावरती हर्ष म्हणतो, करणार नाही, ऑलरेडी केलेली आहे, मुक्ताचं लायसन रद्द होण्यापर्यंतची सिच्युएशन आली. सावनी म्हणते, काय, पण कसं काय? यावरती आता मात्र लगेचच इथे सत्यम सांगतो, झाला म्हणजे थोडा मला त्रास झाला खरा, पण काय आहे, यारासाठी सगळं, यारासाठी जीव, यारासाठी प्राण, यारासाठी थोडा त्रास केला तरी काय फरक पडतोय. आणि मग तो घडलेली घटना सांगतो की मी स्वतःचाच दात थोडासा पाडून घेतला आणि मुक्ताकडे गेलो होतो, मुक्ताकडे गेलो होतो दात काढून घेण्यासाठी, दाताची ट्रीटमेंट करण्यासाठी. दात ऑलरेडी हलत होता म्हणून मुक्ताने तो दात काढला होता, पण आता मीच तिच्या विरुद्ध कंप्लेंट केली की तिने माझा दात मुद्दामच काढला, दात माझा चांगला होता आणि त्यावेळेला पण मी कांगावा केला. आता मात्र ह्या सगळ्या प्लॅनवरती सावनी खूप खुश होते आणि चला पहिलं काम मुक्ताचं झालंय म्हणजे मुक्ता या सगळ्यामधून आउट झाले, तिचं लायसन रद्द होणार. इकडे मुक्ता का काळजीत आहे म्हणून तिकडे सागर येतो. काय झालं मुक्ता, अचानकपणे बाहेर का आलात तुम्ही? मला सगळं कळायला पाहिजे नक्की काय झालंय ते, असं म्हणत तो आता मुक्ताकडे येतो आणि मुक्ताला हजारो प्रश्न विचारतो. मुक्ता म्हणते, काही नाही सागर, अहो असंच. सागर म्हणतो, नाही नाही, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय आणि ते काय आहे ना मला कळलंच पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावरती मला ताबडतोब दिसतायत हावभाव की तुम्ही हे सगळं माझ्यापासून लपवताय. मग मुक्ता सांगते, तुम्हाला माहिती आहे का तो ॲरोगंट पेशंट आपल्याकडे आला होता, त्याचं नाव सत्यम पाटील. सागर म्हणतो, त्याचं काय? यावरती मुक्ता म्हणते, त्या सत्यम पाटीलने माझ्याविरुद्ध कंप्लेंट केलेली आहे. सत्यम पाटीलने माझ्याविरुद्ध कंप्लेंट केले की मी हलगर्जीपणा केलाय, मी निष्काळजीपणा केलाय आणि म्हणून डेंटल असोसिएशनकडून माझं लायसन रद्द होण्यासाठी आलेलं आहे आणि तशी मला नोटीस आली. मग ती नोटीस सागर पण पाहतो आणि म्हणतो, काय, तो माणूस तो माणूस त्याच वेळेला मला चक्रम वाटला, पण तो असं काही करेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. यावरती मुक्ता सांगते, हो त्यानेच हे सगळं केलेलं आहे, असं म्हणत मुक्ता आता लेटर सागरला दाखवते. सागर म्हणतो, काळजी करू नका, आपण ताबडतोब अठ्ठेचाळीस तासामध्ये खुलासा करायला जाऊया आणि या सगळ्यामध्ये आपण आता आपण दोघं मिळून तुम्हाला सोडवून आणूया. यावरती मुक्ता म्हणते, सागर मी आता एकटीच जाते, कारण आपण दोघं गेलो ना तर सगळ्यांना संशय येईल की काहीतरी घटना घडली, त्यामुळे मला असं वाटतंय मला एकटीलाच जाऊ दे आणि त्यानंतर मग काय घडतंय मी तुम्हाला कळवते. सागर म्हणतो, काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी नाही तुमच्या सोबत सतत असणार आहे, असं म्हणत मुक्ता तिकडून डेंटल असोसिएशनला आपली सफाई देण्यासाठी निघते. तोपर्यंत सागर आता घरची सिच्युएशन सांभाळत असतो. मग मुक्ता तिकडून आल्यावरती घरामध्ये उभी असते किचनमध्ये आणि तिचं लक्ष नसतं. त्यावेळेला चहा उतू जातो. चहा उतू गेल्यावरती इकडे इंद्राचा उद्धार सुरू होतो. म्हणजे ही अशी घरामध्ये लक्ष नाहीये, चहा उतू घालवते, मग बाहेर पण पेशंट सोबत अशीच करत असेल का, असं म्हणत इंद्रा आता वर्मी घाव घालते. तुझं पेशंटकडे पण लक्ष नसतं का, असं म्हणत इंद्राने आता मुक्ताला हर्ट होईल असं बोललेलं असतं. मुक्ता रूममध्ये येते आणि सागरला म्हणते, का केलं असेल त्याने असं? त्याला हे करायला कुणी सांगितलं असेल? त्याला तर मी पहिल्यांदा बघते, पण मी या सगळ्यामध्ये त्याला सोडणार नाहीये. आणि तोपर्यंत सत्यम सांगत असतो, आता मुक्ताने कितीही हातपाय हलवले ना तरी सुद्धा तिचं लायसन रद्द म्हणजे रद्द होणारच. यावरती सावनी विचार करते, मुक्तावरती तर हल्ला केलेला आहे, म्हणजे मुक्ताच्या वर मी घाव घातलाय. आता मुक्ताला वर मी घाव घातल्यावरती सागर आणि मुक्ताला वेगळं करण्यापासून मला कुणीही अडवू शकत नाही. इकडे रडणाऱ्या मुक्ताला सागर आपल्या मिठीत घेतो आणि तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या कायम सोबत असणार आहे. काहीही झालं तरी मी तुमची साथ सोडणार नाही, मी तुमची साथच देणार आहे आणि आपण दोघं मिळून या संकटातून बाहेर पडायचं आहे, असं म्हणत तो मुक्ताला आधार देत असतो.